गवळी, विभागीय अध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, पुणे. आज आम्ही येथे भुजबळ साहेबांनी काल जो उमेदवारी अर्जातून माघार घेतली आहे त्यासाठी निषेध करण्यासाठी आहोत. निषेधाचं कारण म्हणजे माननीय पंतप्रधानांनी आणि अमित शहाजींनी जो निर्णय घेतला होता भुजबळ साहेबांना नाशिकमधून उमेदवारी देण्याचा, तो एक पंधरा वीस दिवसापूर्वी घेतला होता. त्यांनी ते स्पष्टपणे सांगितलं होतं की भुजबळांना इथून उमेदवारी द्या म्हणून, परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये जी महायुती आहे त्या युतीमध्ये तो निर्णय डिक्लेअर करण्यासाठी वीस ते पंचवीस दिवसांचा डिले केला गेला आणि त्यामुळे विरोधकांना भरपूर वेळ मिळाला, काही विरोधकांना भरपूर काही बोलण्याचा चान्स मिळाला आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांना जो वे-, वेळ हवा होता तो मिळाला नाही आणि त्या जे त्यांनी नाव डिक्लेअर न केल्यामुळे जो त्रास होणार झाला आहे त्यातून भुजबळ साहेबांनी माघार घेतली आणि त्यामुळे महात्मा फुले समता परिषद या गोष्टीचा निषेध करतो आणि महायुतीचा निषेध करतो की त्यांनी एवढा डिले का लावला, त्याचं डिले लावण्याचं कारण काय, तुम्हाला जर त्यांना द्यायचंच होतं तर लगेच डिक्लेअर का केलं नाही आणि त्यातून होणारा मनस्ताप हा समता परिषदेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, ओबीसीला आहे. एखाद्या ओबीसीच्या नेत्यावरच एवढा अन्याय होत असेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आता महाराष्ट्रात किती ओबीसीवर अन्याय होऊ शकतो हे यातून आम्हाला थोडंसं जाणवत आहे. तर त्यासाठी तो येणाऱ्या काळामध्ये तो जो काही विरोध आहे ओबीसींना तो राहू नये, ओबीसींवर अन्याय होणार आहे तो होऊ नये, त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांनी माघार घेतली, त्या कारणामुळे या युतीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
मंजिरी समीर धाडगे, समता परिषद प्रदेश अध्यक्ष. आज गेले एक कित्येक दिवस साहेबांना माननीय मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी उमेदवारी जाहीर करण्याचं सांगितलं होतं, पण होळीच्या दुसऱ्या दिवशी साहेबांना डिक्लेअर होणार होती उमेदवारी. साहेब निघाले होते प्रवासाला, पण त्यांना अर्धे वाटेतून बोलून डिक्लेअर होणार असं सांगितलं होतं. पण हे का साहेबांच्या साहेबांना डावललं जातं आहे हे हे अजून जाहीर नाही आहे. पण नाशिकमधून त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊ असं सांगितलं, पण लोकांना हे माहीत नाही आहे की ओबीसींचं साठ टक्के मतदान आहे. पण ठीक आहे, साहेबांना दर टायमाला हे डावललं जातं आणि आम्हाला हे रस्त्यावर उतरायला लागतं. तर आम्ही सर्वजण महायुतीचा निषेध करतो आणि थांबते. जय ज्योती, जय.
नमस्कार, मी वैष्णवी महेश सातव, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर अध्यक्ष.
आज साहेबांची उमेदवारी म्हणजे होळीच्या आदल्या दिवशी सांगितलं गेलं होतं की दोन दिवसात नाशिक लोकसभा मतदारसंघाचं उमेदवारी डिक्लेअर केली जाईल, परंतु एवढ्या उशिरा झालं की आत्तापर्यंत साहेबांचं नाव डिक्लेअर केलं गेलं नाही आणि आत्ता सांगतात की नाशिकमधून साहेबांना उमेदवारी दिली जाते. त्यामुळे साहेबांनीच अगोदर जाऊन सांगितलं की आम्ही मी माघार घेत आहे म्हणून. जर असं होत असेल, ओबीसींना डावललं जात असेल तर आम्ही समता परिषदेच्या वतीने महायुतीचा जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती.
महायुतीच्या नेत्यांना सांगितलं होतं की भुजबळ साहेबांना तुम्ही नाशिकमधनं लढवा. असं असतानाही जो या पंधरा वीस दिवसात चा वेळ गेलाय भुजबळ साहेबांना उमेदवारी देण्याबाबत, याचा अर्थ असा होतो की कोणीतरी महायुतीमध्ये जारीतला शुक्राचार्य आहे आणि त्याचा येणाऱ्या काळात आम्ही ओबीसी म्हणून त्याचा नक्की कार्यक्रम करू.
साहेबांच्या बरोबर हा जो विषय झालेला आहे त्या संदर्भात त्यांना जे डावलण्यात आलं, पण त्यांनी ओबीसीसाठी जे कार्य केलेलं आहे हे सर्व लोकांना त्याचा इतिहास माहिती आहे आणि आत्तापर्यंत पण ह्या वयाच्यापर्यंत ते लढत पण आहे. पण असं जर त्यांच्याबरोबर होत असेल आणि असं जर ओबीसींबरोबर अत्याचार होत असेल तर आम्ही सगळे समता परिषद ह्या गोष्टीचा निषेध करत होतो. कारण की चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला जर असं डावलून बाकीच्यांना तुम्ही असं हे करत असाल तर हे योग्य नाही आहे. आणि साहेबांचं काम सांगण्याची गरजच नाही, त्यांचं त्यांनी एवढं पस्तीस चाळीस वर्ष जर राजकारणात घालवलेली आहे आणि ओबीसींसाठी त्यांनी एक वेगळं समाज समता परिषद निर्माण करून तिथे सर्व धर्मांना एकत्र आणून सगळ्यांना सामाजिक जाणीव करून दिले. जर अशा व्यक्तीला जर तुम्ही डावलण्यात येत असेल तर हे योग्य नाही. त्यासाठी आम्ही सगळे समता परिषद ह्या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करत आहोत.